राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये santosh Deshmukh नावाचे आपले जे तरुण सरपंच होते, ज्यांनी पंधरा वर्ष त्या गावची सेवा केली, त्या तरुण सरपंचाचा अगदी निर्दयीपणे खून करणं, हत्या करणं, किडनॅपिंग करून त्यांच्यावरती त्या घटनेचा तुम्हाला हा सगळा घटनाक्रम मी सांगणार आहे की कशाप्रकारे santosh देशमुखांची हत्या झाली, त्यांना कशाप्रकारे किडनॅप केलं आणि सध्या त्या तिथली काय परिस्थिती, पोलिसांकडून आपल्याला काय अपडेट मिळाले. मित्रांनो, एक फोटो बघितला मी santosh देशमुखांचा, पोस्टमार्टमच्या वेळेचा तो फोटो माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. जर तुम्हाला कोणाला मी मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही काही तांत्रिक प्रॉब्लेममुळे, पण जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर मला इंस्टाग्रामवरती हा डी एम करा, हाय पाठवा, मेसेज करा. इंस्टाग्रामची लिंक आपल्याला तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो फोटो तुम्ही बघा फक्त. इतकं वाईट आणि इतकं निर्दयीपणे त्या santosh देशमुखांना मारलेलं आहे, तुम्ही विचार देखील करू शकत नाही. आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की हा घटनाक्रम काय सगळा. santosh Deshmukh आणि शिवराज देशमुख. शिवराज देशमुख हे त्यांच्या आत्याचा मुलगा आहे, म्हणजे ते आत्ते भाऊ झाले दोघे एकमेकांत. दुपारी दोन अडीचच्या दरम्यान केजकडून ते त्यांच्या गावाच्या दिशेने येत होते. केजकडून येताना त्यांना आता एक नॅशनल हायवेवरती टोल नाका तयार झाला आहे. आत्ता सध्या तो बंद आहे टोल नाका, परंतु त्या टोल नाक्याच्या ठिकाणी एक ब्लॅक स्कॉर्पिओ ऑलरेडी पुढं उभी केली होती. ज्या एक टोल नाक्याचा जो पास होण्याचा जो एक छोटा रस्ता असतो, त्या टो रस्त्याच्या अगदी कडेवरती ब्लॅक कलर ब्लॅक कलरची एक फोर स्कॉर्पिओ उभी होती. आणि जशी santosh देशमुखांची गाडी आली, शिवराज देशमुख जे त्यांच्या आत्याचा मुलगा आहे, त्यांचे आत्तेभाऊ होते, ते गाडी चालवत होते. गाडी चालवण्या ड्रायव्हिंग सीटवरती ते बसलेले आणि santosh Deshmukh त्यांच्या बाजूच्या सीटवरती बसलेले. त्यांच्या पाठीमागून एक ब्लॅक स्कॉर्पिओ, अजून एक ब्लॅक स्कॉर्पिओ येत होती आणि जशी त्यांना गाडी पुढं आडवी दिसली तशी त्यांनी हळू करायचा प्रयत्न केला. तेवढ्या वेळामध्ये अगदी दहा ते पंधरा सेकंदांचा हा सगळा गेम झाला, दहा ते पंधरा सेकंदांचा हा सगळा काळ झाला. एवढ्या दहा ते पंधरा सेकंदामध्ये पुढं असलेल्या उभ्या असलेल्या स्कॉर्पिओमधून पाच सहा लोकं उतरले. त्यांच्या हातामध्ये लोखंडी रॉड होते, कोयते होते, तुम्हाला सांगतो लाट्या होत्या, दगडं होती. आणि अचानक उतरले दहा सेकंदामध्ये सगळ्यात अगोदर तर एक मोठा दगड शिवराज देशमुख जे आत्तेभाऊ आहेत त्यांच्या ड्रायव्हिंग सीटच्या दिशेने मारला, मोठा टाकला, जेणेकरून ती जी आपली विंडशील्ड असते, काच असते, ती काच पूर्णपणे दबली गेली आणि स्टेअरिंग त्यांच्या मांडीवरती जाऊन अडकलं. त्यामुळं शिवराज देशमुखांना पटकन बाहेर निघता आलं नाही. तेवढ्या वेळामध्ये बाकीच्या चार पाच जणांनी santosh देशमुखांच्या बाजूनी येऊन काचेवरती दगड मारला आणि दगड मारलेल्या त्या काचेमधून, तुटलेल्या काचेमधून santosh देशमुखांना खेचून बाहेर काढलं, ओढून बाहेर काढलं. तुम्ही फक्त इमॅजिन करा की हे किती भयानक आणि किती बेकार हा सगळा प्रकार होता. आपण आपल्याकडे शब्द नाही त्या सगळ्या गोष्टीसाठी.
त्याच्यानंतर घेऊन गेले. दहा सेकंदाचा दहा ते पंधरा सेकंदाचा हा सगळा रक्तरंजित खेळ रंगला होता आणि santosh देशमुखांच्यावरती तिथंच कोयत्यांनी वार केले गेले, लाठ्यांनी मारलं गेलं, त्यांना तसं ओढत ब्लॅक गाडीपर्यंत घेऊन गेले स्कॉर्पिओपर्यंत आणि स्कॉर्पिओमध्ये टाकून ते केजच्या दिशेने परत निघून गेले. केजच्या दिशेने निघून गेल्या गेल्या जे शिवराज देशमुख होते, जे त्यांचे आत्तेभाऊ होते, त्यांनी कसंबसं त्यातून बाहेर पडले आणि चौदा किलोमीटरचं अंतर आहे, ते चौदा किलोमीटरचं अंतर त्यांनी पंधरा मिनटात कम कवर करत त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. तोपर्यंत त्यांच्या भावाला त्यांनी फोनवरून सांगितलं की असं असं झालं, अण्णांना घेऊन गेले, जे santosh अण्णा बोलायचे सरपंचांना, त्यांना गाडीमधून घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या भावाने सांगितले की तू लवकर पोलीस स्टेशनला ये. मग हे सगळे पोलीस स्टेशनला पंधरा मिनटात पोहोचले. पंधरा मिनटामध्ये पोचल्या पोचल्या यांनी तक्रार दाखल सांगितली की असं असं झालं आहे, आमच्या सरपंचांना सरपंचांना किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत. आता या ठिकाणी जबाबदारी कोणाची होती? पोलिसांची जबाबदारी होती. अत्यंत वाईट आणि धक्कादायक अशी बातमी आपल्याकडे समोर येते की जो लिहून घेणारा, तक्रार लिहून घेणारा जो व्यक्ती असतो पोलीस स्टेशनमध्ये, हा व्यक्ती पंचेचाळीस मिनिटानंतर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. हा कुठे गेलेला, कशाला गेलेला, का गेलेला, काही माहीत नाही. एकतर हा पंचेचाळीस मिनिटानंतर आला. दुसऱ्यांदा जे विष्णू चाटे म्हणून आहेत त्यांच्या संपर्कामध्ये हा आत्तेभाऊ होता, म्हणजे त्यांना समजलं की ही यांची माणसं आहेत. मग विष्णू चाटे सध्या अजित पवार गटाचे मला वाटतं तिकडचे तालुका अध्यक्ष आहेत. तर शिवराज देशमुखांनी विष्णू चाटेंना फोन केला की बाबा तुमची लोकं माझ्या भावाला घेऊन गेलेत, किडनॅप करून गेलेत, काय असेल तर त्यांना पहिले बोलवा तुम्ही, माझ्या भावाला काय मारहाण करू नका, काय असेल ते आपण मिटवू इथं. विष्णू चाटे जे आहेत ते पुढचे तीन तास हेच सांगत राहिले की तुमच्या भावाला काय होणार नाही, तुमच्या भावाला काय होणार नाही, तुम्ही गुन्हा दाखल करू नका, तुमच्या भावाला काय होणार नाही, तुम्ही गुन्हा दाखल करू नका. तोपर्यंत तिथं असणारे जे महाजन आणि पाटील जे पोलीस निरीक्षक होते, एक्झॅक्ट मला त्यांची पोझिशन नाही माहिती, परंतु तिथं असणारे जे संबंधित अधिकारी होते, जबाबदार अधिकारी, त्यांनी गुन्हा दाखल न करता आमचे हे साहेब येत आहेत, आमचे ते साहेब येत आहेत, असं होतं आहे तसं होतं आहे, उडवा उडवीची उत्तरं दिली गेली तीन तास. आणि ज्या पस्तीस फोन केले शिवराज देशमुखांनी त्या चाटेंना की आमच्या भावाला सुखरूपरित्या तुम्ही परत माघारी आणा, परत माघारी आणा म्हणून. आणि ज्या वेळेला संध्याकाळी सहा पावणे सहाच्या दरम्यान पाच पन्नासच्या वगैरे वेळेला ज्या वेळेला छत्तीसावा फोन केला शिवराज देशमुखांनी त्या विष्णू चाटेंना, त्या वेळेला विष्णू चाटेंचा फोन हा बंद लागला आणि विष्णू चाटे फरार झाले. ह्याचा अर्थ छत्तीसाव्या वेळेला कॉल जेव्हा केला त्यावेळेला santosh देशमुखांची हत्या करण्यात आलेली आणि त्यांचा त्यावेळेला जीव गेला होता. असे त्यांना विष्णू चाटेंना बातमी मिळाली असेल आणि त्याच्यानंतर त्यांनी फोन बंद केला. इकडे काय घडत होतं त्या तीन तासामध्ये तुम्हाला माहिती आहे? ज्या मेन पोलीस स्टेशनला हे सगळे बसलेले वि santosh देशमुखांचे बंधू शिवराज देशमुख आणि त्यांचा सक्का भाऊ, त्या पोलीस स्टेशनच्या पाच किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये ती ब्लॅक स्कॉर्पिओ फिरत होती तीन तास. आणि santosh Deshmukh म्हणजे जे सरपंच आपले santosh Deshmukh आहेत, ह्यांना तीन तास त्या गाडीमध्ये मारत होते. तीन तास म्हणजे शेवटी जीव गेला त्यांचा. जेव्हा त्यांना समजले की आता ह्याचा जीव गेला आहे, त्याच्यानंतर त्याच गावाच्या शेजारच्या गा वेशीजवळ त्यांचं मृतदेह टाकून दिला असा रोडवरती. तुम्ही इमॅजिन करा ह्या सगळ्या गोष्टी मागच्या शुक्रवारी घडल्यात. तीन तास santosh देशमुखांना मारत होते कोयत्यानी, काठीनी. तुम्हाला मी मला सांगायला खूप वाईट वाटतंय, त्यांच्या डोळ्यांवरती डोळ्यांवरती तारा तार जी असते ना आपली, त्या तारेने वार केले होते. माझ्याकडे फोटो आहे, तुम्हाला फोटो बघायचा असेल, तुमच्यात ती हिंमत असेल फोटो बघायचा, कमेंट करा, मला डी एम करा इंस्टाग्रामवरती, मी तुम्हाला नक्की फोटो पाठवेन तो. बरं, हे मारलं का? अगोदरच्या एक दोन दिवसापूर्वी, दोन दिवसाचे किंवा एक दिवसाच्या अगोदर ज्या गावातले सरपंच आहेत ते santosh Deshmukh, त्या गावामध्ये एक पवनचक्कीची कंपनी, ठीक आहे, त्या कंपनीमध्ये एक वॉचमॅन जो त्याच गावातला आहे, जो दलित समाजाचा आहे, ठीक आहे, त्या गावामध्ये बाजूच्या गावची जी काही आहेत सुदर्शन घुले किंवा अजून यांचे सहकारी प्रतीक घुले आणि अजून अशी काही ब बरेच नावं घेतले त्यांच्या बंधूंनी, तर हे लोकं त्या गावामध्ये त्या कंपनीमध्ये आलेले, काहीतरी काही त्यांचं एक्स वाय झेड काम असेल म्हणून आलेले. तर त्या गेटवरती आल्यानंतर त्या गेटवरती जो वॉचमॅन होता, जो त्याच गावातला एक तरुण होता, त्या वॉचमॅनला त्यांनी सांगितलं की आम्हाला आतमध्ये जायचं, सोड आम्हाला. तो वॉचमॅन काय बोलला की बाबानो मी काय काम आहे मला सांगा, किंवा मी आतमध्ये फोन करून विचारतो की अशी अशी लोकं आले त्यांना आतमध्ये सोडू का, एवढंच मी विचारतो आणि तुम्ही जा. साधी सिंपल गोष्ट आहे, ठीक आहे. एवढं बोलला म्हणून की तू त्याला फोनच का करणार, तुला माहिती आहे का आम्ही कोण आहे वगैरे, असं बोलत तर जो दलित समाजाचा तरुण होता त्याला तिथंच मारायला चालू केलं त्यांनी, की तुला कळत नाही का आम्ही कोण आहे, आमचा आमच्यासाठी कोणाला पर परमिशन मागतोय वगैरे. तो बिचारा त्याची ड्युटी करत होता, त्या कंपनीचा वॉचमॅन जो त्याच गावातला होता.
त्याला मारल्यानंतर आतमध्ये घुसले वगैरे, ती बातमी लगेच वाऱ्यासारखी पसरली. त्याच गावात अवेलेबल होते सरपंच. आता सगळ्या बाहेरच्या गावातली मुलं आपल्या गावात येऊन आपल्या गावातल्या एखाद्या तरुणाला मारतात, हे जेव्हा गावच्या सरपंचाला कळतं म्हणा किंवा पोलीस पाटलाला कळतं किंवा गावातल्या यार कुठल्या पण व्यक्तीला समजलं समजतं, त्यावेळेला त्या व्यक्तीची काय परिस्थिती असते की भाई मी त्या ठिकाणी जातो आणि बघतो की काय झालं आणि तो विट विषय मिटवायचा प्रयत्न करणार ना. आणि ह्या सरपंचांचा असा असं आहे की होतं की ह्यांच्या आईने देखील सांगितलं की अगदी दहा वर्षाचा वयाचा असल्यापासूनची ह्या ह्यांची एकच सवय होती, कुठे काय भांडण झालं, कोणाकडे काय झालं तर जाऊन मिटवायचं, विषय मिटवायचा, तिथल्या तिथं थांबवायचं, असा यांचा स्वभाव होता. आणि त्याच्यामुळं त्यां ते गेले तिथं, त्या ते ते गेल्यानंतर त्यांनी थांबवली वाटतं तिथली भांडणं वगैरे, आणि भांडणं थांबवली म्हणून त्यांच्यावरती देखील हाणामारी झाली, त्यां सरपंचांना देखील मारलं गेलं त्या ठिकाणी की तू का मध्ये आलायस म्हणून याच्यावरती. ठीक आहे, आतमध्ये गेले, काय तोडफोड केली, भांड शिवीगाळ झाली, सगळं झालं. त्याच्यानंतर ही हा विषय गेला कंपनीच्या वरिष्ठांकडे. कंपनीच्या वरिष्ठांनी सांगितलं की भाई तुम्ही जावा पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करा. मग कंपनी वेगळ्या ठिकाणी कंपनी गेली पोलीस स्टेशनला, जो वॉचमॅन होता त्या गावातला तो देखील गेला आणि माझ्या गावातला एक मुलगा पोलीस स्टेशनला गेला आहे आणि स्वतः सरपंचांना देखील त्या ठिकाणी मारहाण झाली म्हणून सरपंच देखील पोलीस स्टेशनला दाखल झाले. पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर जो वॉचमॅन होता तो वॉचमॅन बोलत होता की ह्यांनी मला जातीवाचक शिवी दिली होती, जातीवाच जातीवरनं मला अर्वाच्य भाषेत शिव्या भाषेत शिव्या दिल्या होत्या आणि मला मारहाण देखील केली, त्यामुळं ह्या सगळ्यांवरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा, जे मारणारी लोकं होती वॉचमॅनला. आणि ह्या सगळ्यांचा राग मनात धरून आणखी एक मला अशी बातमी समोर येते की जो प्रतीक घुले आहे, या प्रतीक घुलेला ज्यावेळेला आपले santosh Deshmukh सरपंच भांडण मिटवण्यासाठी गेलेले पहिल्यांदा, त्या वॉचमॅनसोबत झालेले भांडण मिटवण्यासाठी गेलेले, चुकून म्हणा किंवा भांडण सोडवताना त्या स प्रतीक घुलेच्या कानाखाली santosh देशमुखांची एक वाजली लागली असेल. एवढी गोष्ट लक्षात ठेवून की तू माझ्या कानाखालीच का मारली, तू माझ्या कानाखालीच का मारली, म्हणून त्या सरपंच santosh देशमुखांचा तीन तास मरेपर जीव जाईपर्यंत त्यांना जनावरावरती देखील कोणी एवढं मारत नाही, दया येते आपल्याला लगेच, अशा पद्धतीनं त्यांना मारला आणि त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे ही लोकं जी किती निर्दयी आहेत आणि किती समाजासाठी घातक आहेत तुम्ही विचार करू शकता. बरोबर बोलले मनोज जरांगे पाटील, का अशा लोकांवरती फाशीची शिक्षा होऊ नये, काही समाजासाठी अत्यंत घातक लोक आहेत. आज हे सहा तीन तास जर एखाद्या व्यक्तीला कुत्र्यासारखं मरेपर्यंत जर मारत असतील तर उद्या सुटून बाहेर आल्यानंतर कुणालाही मारू शकतात. ह्यांचा कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्फिडन्स हाय होईल आणि त्याच्यामुळे सगळ्या व्यक्तींवरती जो कोणी दोषी आहे त्यांना फाशीची शिक्षा मनोज जरांगेंनी जसं मागणी केली, योग्य केली ना मागणी, काय चुकीचं केलं त्यांनी? ह्याच्यामध्ये कोण दोषी आहे? त्या पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी.
ते पाटील आणि आणखी जो अधिकारी होता त्या ठिकाणी, जे तीन तास त्यांना ताटकळत बसवलं, अहो किडनॅप झालेलं, त्याच्या अगोदरच्या रात्री भांडणं झालेले आहेत आणि त्या व्यक्तीने त्या व्यक्तीला किडनॅप केलं. एवढं सगळं सिरियसली घटना असल्यानंतर देखील तुम्ही हातावर हात ठेवून बसता. तुमचा रायटर जो केस लिहून घेणारा रायटर पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी येतो आणि ज्या विष्णू चाटेंनी तीन तास यांना फोनवरती पस्तीस फोन झाले, पस्तीस फोनमध्ये यांना जे खेळवत ठेवलं की आम्ही त्यांना सुखरूप आणतो, तुम्ही केस करू नका, आम्ही त्यांना सुखरूप आणतो, केस करू नका, ह्यांच्यावरती आजपर्यंत कारवाई का नाही झाली? हे सगळे दोषी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या पोलीस स्टेशनचे जे दोन अधिकारी आहेत ज्यांनी ह्या केस घेण्यासाठी विलंब केला किंवा घे केस घेतली नाही, तीन तास वा ताटकळत बसवलं. खरं सांगतो, त्या तीन तासामध्ये जर सगळ्या पोलीस प्रशासनाने जर सूत्र हलवले असती ना आणि आपल्या पोलीस स्टेशनच्या जेवढ्या काही टीम तयार करून जर त्या चार पाच किलोमीटरच्या अंतरमध्ये जर गाड्या फिरवून पेट्रोलिंग करून जर त्या गाड्यांचा शोध घेतला असता, साधी सिंपल गोष्ट आहे हो, एकविसाव्या शतकात जगतो आपण, पाच मिनिटामध्ये लोकेशन ट्रॅक होतो, कोणाचं कोण कुठं होता, कोण कुठल्या ठिकाणी आहे. एवढे सगळ्या गावचे पोलीस पाटील, कोतवाल, तुमचे खबरी तुमच्या हातामध्ये असताना देखील तुम्हाला तुमची इच्छाच नव्हती खरं तर पोलिसांची त्या शोधण्याची. जर इच्छा असते ना, तीन तास सुद्धा लय झाले असते. आणि खरं सांगतो, जर तीन तासाच्या आतमध्ये पोलिसांनी शोध घेतला असता, जर शोध शोधला असतं त्या गाड्या, तर आज सरपंच santosh Deshmukh तुमच्या आमच्यामध्ये जिवंत असते. तुमच्यावरती सोडतोय मी त्या आरोपीवरती आणि पोलिसांवरती आणि जे संबंधित विष्णू चाटे आहेत, ज्यांचा या प्रकरणामध्ये प्रामुख्यानं उल्लेख होतोय वारंवार, ह्या सगळ्यांवरती कुठली कारवाई व्हावी, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी मी ओपन ठेवतोय, कमेंट करून सांगा नक्की. बाकी जे मृत झालेले आपले सरपंच आहेत, तरुण सरपंच आहेत santosh Deshmukh, यांना अमोल कोळेकर परिवाराकडून आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ह्या ग ह्या गोष्टीबद्दल, या केसबद्दल आपण अपडेट देत राहू, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन देखील ऑन करून ठेवा, म्हणजे माझं प्रत्येक व्हिडिओ जसा येईल तसं तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय शिवराय, जय मल्हार.